बालकीर्तनकार इंद्रायणी वाडीकर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काळ बराच पुढे आलाय माऊली. मी आता बाल राहिले नाही. इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे.
नाही, मान्य आहे, पण कसं आहे, आपल्या सगळ्यांचंच काम ठरलेलं असतं. तो तो वरचा तो ठरवतो डेस्टनी, नियती, आणि त्यानं दिलेलंच कर्म आपण करणं अपेक्षित असतं. इंद्रायणीजी.
पुंडलिक महाराज, शब्दांचे फुलोरे मांडताना तुम्ही मुद्दा हरवताय. मुद्द्याचं बोला, मला बचत गटाच्या कामाला जायचंय.
नाही, मंदिराच्या बोर्डवर वाचलं, तुम्ही माझं आव्हान स्वीकारलंय
याबद्दल बोलायला आलाय?
असंच काहीसं समजा. कसं आहे, मला असं वाटतं तुम्हाला मुद्दा नीट कळलेला नाहीये. मुद्दा हा फक्त कीर्तनाचा नाहीये. मुद्दा हा आहे की गोविंद महाराजांनंतर गादीचा योग्य वारसदार कोण? जर अधोक्षज महाराजांना त्यांचा वारसा हक्क सिद्ध करायचा असेल तर त्यांना माझ्यासमोर कीर्तन करावं लागेल.
<laughs> महाराज, तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना?
<laughs> कसं आहे, कालपासून विठुरायापेक्षा आपलंच नाव मुखी आहे, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर.
अहो महाराज, तरी सुद्धा सगळ्या गोष्टी अशा तुम्हाला विस्कटूनच सांगाव्या लागतात का हो? मी अधोक्षजची अर्धांगिनी, ते फक्त त्याच्या नावाचं मंगळसूत्र मिरवण्यासाठी नाही. त्याच्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय तो पूर्ण नाहीच माऊली. बायको म्हणून मी त्याच्या पाठीशीच नाही तर बरोबरीनं उभं राहणार आहे त्याच्या या लढाईत सुद्धा. अधोक्षज माझा ताल आणि ही इंद्रायणी त्याचा सूर आहे माऊली.
उत्तम वाकचातुर्य उत्तम आहे तुमचं.
घाबरलात? माझं कीर्तन तुमच्यापेक्षा सरस झालं तर एका बाईकडून हार पार करावी लागेल याची भीती वाटते माऊली.
अजिबात नाही. नाही, मी ह्या अगोदरही सांगितलेलं आहे, जो कीर्तनात सरस तोच गादीचा वारस. इथे नवरा अडखळतोय आणि बायको चांगली बाजू घेऊन उभी आहे.
माऊली, पुरुषी अहंकार बोलतोय तुमचा. नाही, मला मान्य आहे, माझा नवरा बोलताना जर अडखळतो, पण तो वागण्यात, संस्कारात तुमच्यापेक्षा कितीतरी पटीनं पुढे आहे माऊली, हे मान्य करा. एका स्त्रीनं तुम्हाला आव्हान दिलंय, ही गोष्ट तुम्हाला किती टोचतीये ना, याचा विचार करा माऊली. समोरच्याची रेख पुसून त्याला लहान करण्यापेक्षा स्वतःच्या विचारांची उंची वाढवावी माणसानं. स्पर्धेला भेटू माऊली. रामकृष्ण हरी.